नमस्कार. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजायला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. मात्र या दरम्यान वारजे माळवाडी प्रभाग क्रमांक 32 अ ही जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाली आणि या जागेसाठी अनेक जण इच्छुक असताना यशोदाताई हनुमंत शिवूर यांच्या माध्यमातून वारजे हायवे चौकात त्याचबरोबर प्रभागांमध्ये लावण्यात आलेल्या बॅनरची चर्चा या प्रभागात खूप मोठ्या प्रमाणात होऊ लागलेली आहे. त्या बॅनरचा आशय काय आहे तो आपण दुसऱ्या स्क्रीनवर पाहू शकता. त्यांच्याशी आपण बातचीत करताय. काय ताई सांगाल, हा बॅनर लावलाय, चर्चा चालू आहे, नेमकी कशी संकल्पना आहे तुमची या निवडणुकीला सामोरं जायची, काय सांगाल?
काय जास्त नाही बोलणार. आम्हाला राजकारणी नाही करायचं. सामान्य लोकांचं कोणाशी स्पर्धाही करायची नाही. सामान्य गोर लोक गरीब आहे, सामान्य लोकांसाठी काम करणं, बस एवढंच बोलते. जय भीम, जय शिवराय.
ताई म्हणतायत आम्हाला राजकारण करायचं नाही. त्यांचे मिस्टर आहेत, त्यांची ख्याती खूप मोठी आहे पुणे शहरात. सुप्रियाताई सुळे निवडून याव्यात म्हणून त्यांनी पादत्राणं सोडली होती आणि ताई निवडून आल्यानंतरच चप्पल घालणार असा संकल्प केला होता. काय सांगाल तुम्ही, हा आगळा वेगळा बॅनर, एक स्टॅम्प पेपर घेऊन तुम्ही वचनबद्धता दिली, काय सांगाल एकूणच या संकल्पना?
की या प्रभागात मला राजकारण काय करायचं नाही, आम्हाला सर्वसामान्य लोकांचं कामं करायचे आहेत आणि त्यासाठी मी लोकांना सांगितलं आहे आणि स्टॅम्प पेपरवर लिहून दिले लोकांना की आमच्यावर विश्वास ठेवा, आम्हाला भ्रष्टाचार करायचा नाही, एक रुपयाचं टेंडर घ्यायचं नाही, एक रुपयाचं टक्केवर घ्यायचं नाही आणि जे मानधन असेल नगरसेवकाचं ते मानधनसुद्धा गोरगरीब सर्वसामान्य लोकांना आणि जे अनाथ लोक असतील त्यांना या प्रभागात आम्ही देणार आहे आणि आम्हाला पारदर्शक आणि पूर्ण निर्मळ मनाने काम करायचं आहे. आणि या जे रामनगर असेल, गणपती माता असेल, माळवाडी असेल, जे स्लम एरिया असेल, जे सर्वसामान्य लोक आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, ज्यांचा रस्ता, पाणी, लाईट, ड्रेनेज, आरोग्य, शिक्षण हे मूलभूत गरजा आहेत, ते आम्ही पूर्ण करणार आहे आणि आधुनिक पद्धतीने कामं करून देणार आहे. ही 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 निवडणूक मी नगरसेवक होण्यासाठी लढवत नाही, तर या भागातील गोरगरीब सर्वसामान्य लोक आहेत, या जनतेचे प्रश्न सुटावे यासाठी आम्ही काम करणार आहे आणि जनतासुद्धा आम्हाला सहकार्य करतील.
एकूणच जनता आम्हाला सहकार्य करेल आणि जनसेवक, नगरसेवक जो की नगराचा सेवक म्हणून काम करतो त्याप्रमाणे सेवा करण्याचा संकल्प यांनी केलेला आहे. हनुमंत शिवूर होते आपल्यासोबत आणि त्यांनी हे सगळं स्टॅम्प पेपरवर लिहून दिलेलं आहे. 500 रुपयाचा बॉन्ड केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा बॉन्ड आहे आणि हे मी काम करणारच, अन्यथा माझ्यावर तुम्ही न्यायालयीन खटला देखील दाखल करू शकता, अशा प्रकारचा विश्वास हनुमंत शिवूर यांनी केलेला आहे. आणि याच्या पार्श्वभूमीवर पक्षाने आपल्याला संधी द्यावी, या भागामध्ये कायापालट करून दाखवू, अशा प्रकारचा विश्वास हनुमंत शिवूर यांनी व्यक्त केलेला दिसतोय.